काही गोष्टी या खूप सहजरित्या नॅचरल इंटेलिजन्सवरती होऊ शकतात, त्याच्यासाठी आर्टिफिशियलची गरजच नाही आहे. ह्या वर्षात सगळ्यात जास्त ChatGPT वापरलं गेलं व्हॅलेंटाईन्स डेला. इंटरॅक्शन वेगवेगळ्या लोकांबरोबरचं हेच मरत चाललंय. ते we are users of AI, not the programmers of AI. त्यामुळे पहिल्यांदा हे लक्षात घे की you are not competing with technology. तुझी स्पर्धा ही तुझ्या क्षेत्रातल्या एका माणसाशी आहे ज्याला AI येतं. मी स्वतःला जर अपडेट आणि अपग्रेड नाही केलं तर या काळाच्या ओघात मी मागे पडणार आहे.
एआयचा ह्युमन माइंडवर काय इम्पॅक्ट होतो?
इंटरेस्टिंग. दोन्ही आहेत, म्हणजे पॉझिटिव्ह पण आहेत, निगेटिव्ह पण आहेत. आपण आधी निगेटिव्ह बोलूयात. आळस वाढणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
आळशी लोकांनीच केलं असेल इन्व्हेंट.
<laughs> ॲक्च्युली नाही, पण म्हणजे कारण ह्याची डिझाईन डेव्हलपमेंट फारच क्लिष्ट आहे, म्हणजे फार प्रॉब्लेमॅटिक आहे. I doubt की ती लोक आळशी असतील. फॉर आळशी असेल हे मी मान्य करतो. <laughs> पण आता गंमत बघ आता, म्हणजे मला साधा हा जर प्रश्न असेल ना, मी आता हॉलमध्ये बसलो आहे आणि चार पावलं उचलून उठून चालायचा आणि फॅनचा रेग्युलेटर कमी जास्त करायचा, हाही मला आता प्रॉब्लेम व्हायला लागला आहे, हाही मला आळस करायचा आहे, म्हणून मी तो स्मार्ट फॅन घेतो, अलेक्साशी कनेक्ट करतो आणि म्हणतो हे Alexa turn off the fan. आता ही कन्व्हिनियन्स म्हणून त्याच्यातला बघायचा भाग का आळस म्हणून बघायचा हा रिलेटिव्ह आहे. दुसरा एक भाग काय होतो की काही गोष्टी या खूप सहजरित्या नॅचरल इंटेलिजन्सवरती होऊ शकतात, त्याच्यासाठी आर्टिफिशियलची गरजच नाही आहे. पण त्याही गोष्टी आता आपण तिकडे करायला लागलो आहे. म्हणजे से फॉर इन्स्टन्स असाइनमेंट्स हा एक खूप मोठ्या गोष्ट आहे की त्याच्यातली काहीच गरज नाही, म्हणजे त्याचा the whole and sole purpose त्या गोष्टींचं जे असायचं हेच तिकडे निघून जातं आहे.
हं.
किंवा क्रिएटिव्ह प्रोसेसेसमधल्या काही गोष्टी असतील की जिथे त्यावेळी ती गोष्ट त्यावेळी मला सुचणं हीच मजा निघून गेली आहे. म्हणजे एक थोडासा डायग्रेस करत विषय असेल तर 30 नोव्हेंबर 2022ला ChatGPT launch झालं आणि त्या वर्षात म्हणजे 2022 एंड आणि 23 अख्खं ह्या वर्षात सगळ्यात जास्त ChatGPT वापरलं गेलं व्हॅलेंटाईन्स डेला, कारण लोकांनी त्याच्यावरनं लेटर्स बनवून घेतली.
हं.
आता माय पॉईंट विथ it's की त्यातली मजा सोडून दे, पण मुळात काहीतरी स्वतःला सुचणं आणि तो मला जे काही सुचलंय, मग चांगली असेल वाईट भावना असेल कुठलीही का असेल ना, ती तितक्या मनापासून तितक्या पोटतिडकीने कोणापर्यंत सांगणं ही जी तळमळ होती ना ती तिथे निघून गेली आहे. आजकाल ऑफिसमधले ईमेल्स पण ते इतके असे ड्राय वाटतात की कारण ते GPT असतात, ते लगेच कळतं. ते जे एक सेन्स होता ना की कम्युनिकेट करण्यामधली, की तू मगाशी तो छान शब्द वापरलास की तो भाव जो होता की मी लिहित असतानाचा जो भाव आहे हा अनफॉर्च्युनेटली याच्यात निघून जातो. त्यातनं मेसेज कन्वे होतो. I have no issues in terms of conveying the message, पण त्याच्यातल्या जे इमोशन्स आहेत त्या निघून गेल्यात.
हं.
सो तो एक खूप मोठा मला जाणवलेला प्रॉब्लेम. दुसरा मला मनावर होणारा प्रॉब्लेम असा जाणवतोय की लोक खूप एकटी होतील यांनी. स्पेसिफिकली आत्ता तुझी जी जनरेशन आहे ती, की जी लोक आत्ता खूप लवकर या गोष्टींना अडॉप्ट करू शकतील, लवकर तुम्ही ऑलरेडी हे वापरायला लागाल, पण मग एकलकोंडेपणा किंवा फिलिंग अलोन हे खूप जास्त इथे वाढेल. कारण से फॉर इन्स्टन्स मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तर मला एखादी गोष्ट माहीत नसेल तर ग्रुप स्टडी नावाचा एक प्रकार असायचा. काहीतरी ग्रुप ऑफ ॲक्च्युअल ह्युमन होते की ज्यांच्याशी गप्पा मारत होतो, ज्यांच्याशी काही गोष्टी इंटरॅक्ट व्हायच्या. त्या इंटरॅक्शन्समधनं अर्थात माझी मजा मस्ती वगैरे वगैरे गोष्टी तर असायच्याच, पण बाकीचं शिक्षण हा वेगळा भाग झाला. आता मला त्याला बायपास करणारा वेळ वाचवणारी सोल्युशन म्हणून जर मी GPTकडे बघितलं किंवा ओव्हरऑल AIकडे बघितलं तर माझा वेळ नक्की वाचेल. मला पटकन ती गोष्ट सोपी होऊन कळेल, कदाचित मला ती व्हिडिओसारखी दिसेल, कदाचित ती मला पॉडकास्टसारखी ऐकू येईल, कदाचित ती मला प्रेझेंटेशनसारखी दिसेल, मला कळेल, माझं पर्पज नक्की सॉल्व्ह होईल, पण I miss on the entire तो पार्ट ऑफ it. So तिथे तो परत एक माणूस एकटा होणं हे, आणि specifically again people of your age, कारण जे आत्ता ती उडी घेऊन त्या क्षेत्रात जात आहेत, म्हणजे कुठेतरी एक्सप्लोअर करायला, एक्सपोज व्हायला जातात आणि तिथे त्यांच्याबरोबर हे पण येतं आहे, तो तिथे मला जरा इश्यू वाटतो. आळशी होणं इन टर्म्स ऑफ म्हणजे फिजिकल प्रॉब्लेम्स वाईज पण, म्हणजे अगदी साधं असेल की मला एखादी गोष्ट हवी असेल तर लायब्ररीत जाऊन काहीतरी शोधणं, ही गोष्ट गुगलनी बंदच केली ना.
हो.
आता ह्याच्या पलीकडे जातं. कमीत कमी गुगलवर काय व्हायचं की तू जो सांगायचं की इथे जा आणि शोध, तू गुगलला जेव्हा प्रश्न विचारतेस तेव्हा तो काय म्हणतो की या 10 ठिकाणी उत्तर मिळेल, पण तू जा, वाच आणि शोध. इथे तेही नाही, तू प्रश्न विचारला तो डायरेक्ट तुला लिहून देतो की असं लिही. सो ही मधली जी प्रोसेस आहे, आणि ती प्रोसेस मी फिजिकल प्रोसेस पण म्हणतोय, म्हणजे मी getting up from my chair, going to a place, doing few things, मग हातांनी लिहिणं आणि then doing few things, हे सगळंच एलिमिनेट झालं ना गं.
हं.
पण बाकी शरीराला होणारे जे प्रॉब्लेम्स आहेत, मग एकाच ठिकाणी बसून 10 गोष्टी करा, मग जाड होणं असेल किंवा लवकर येणारे आजार असतील किंवा पाठ दुखणं असेल, हेही सगळं याच्यामुळेच येणार आहेत. आणि ती सगळी ह्याची ती बाजू झाली.
खेळणं हा प्रकार सुद्धा बंद होईल अजून, कारण I will find games, online games तर होतेच, त्याच्याही पलीकडे जाऊन इथे आता तर पर्सनलाइज गेम्स पण सुरू झालेत की AI based gaming हे अजून एक मोठं क्षेत्र आलं आहे. की मला समजा म्हणजे ग्राउंड स्पोर्ट्स आवडतात, से फॉर इन्स्टन्स मला क्रिकेट आवडतं, but I like strategy, I like काहीतरी अजून चार गोष्टी. तर आता असे गेम्स किंवा असा कंटेंट रेडी व्हायला लागला आहे की which is completely for me आणि I will get involved in it like in anything. So तिथेही परत इंटरॅक्शन वेगवेगळ्या लोकांबरोबरचं हेच मरत चाललं आहे. पॉझिटिव्ह साईड ह्या सगळ्याची बघायची झाली आहे, म्हणजे ती काय नाही याच्यातला भाग नाही, पण ती जर बघायची झाली तर प्रोडक्टिव्हिटी आणि क्वालिटी एन्हान्स खूप होते. म्हणजे जी अगदी साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी करत असताना खूप वेळ जात असेल, रिडंडंट आहेत किंवा रिपिटेटिव्ह काम आहेत, ही सगळी खूप सोप्या पद्धतीने आणि खूप इझिली या प्लॅटफॉर्म्सवर यायला लागतील. ह्या प्लॅटफॉर्म्सवर ही इतक्या इझिली घडायला लागतील की त्याच्यात अरे बापरे, म्हणजे इथे वेळ नाही गेला, हे इतकं सरळ साधं घडलं, अशा पद्धतीने त्याच्याकडे बघायला लागेल. सो ह्युमन एरर नावाचा जो भाग होता तो तिथे होऊन जाईल कदाचित. मी समजा आता स्टुडंट्सच्या लाईफमध्येच बोलायचं झालं तर इंग्लिश सेंटेन्स बिल्डिंगसाठी AIचा मदत होईल, पण थॉट डेव्हलपमेंटमध्ये नाही होऊ शकत. तुला काहीतरी सुचलंय, तू काहीतरी लिहिलंस, तर ते जरा बऱ्या पद्धतीने रिफ्रेज कर, इथे ठीक आहे, पण विचार पण त्यांनीच करा, लिहा पण त्यांनीच, हे असं नाही होणार. अजून एक चांगली गोष्ट ह्याच्यात होऊ शकते की ज्याच्यामध्ये आपण म्हणता येऊ शकेल की बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ज्या आपल्याला आवडत नाहीत पण कराव्या लागतात.
हं.
साधी गोष्ट आहे की मला एखादा आपला मित्र आत्ता हा जो बघत असेल व्हिडिओ, त्याला अकाउंट्स आवडत नाही किंवा हिशोब ठेवणं आवडत नाही, पण इव्हेंच्युअली काही काळानंतर त्याला त्याचे त्याचे हिशोब ठेवावेच लागतात.
हं.
बेसिक असतील जे काही त्या थोडेफार असतील किंवा काही. इथे तो AI वापरू शकतो का? अर्थात. मला समजा प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा आहे, मला समजा 4 गोष्टी जमतात, 10 गोष्टी जमत नाहीत, पण for whatever sake of things that I am doing मला त्याही कराव्या लागतात. पण तिथे मी AI वापरू शकतो. मला फोटो काढायचा आहे, मी समजा काहीतरी एक प्रेझेंटेशन बनवतोय, मला मोबाईलवरनं फोटो छान काढता येतो, पण मला तो एडिट नाही करता येत. Can AI help me? हो. पण इथे ज्याला मी स्वची ओळख म्हणतो की मला स्वतःला मी माहिती आहे का कसा आहे, जर मला कळलं की मी कसा आहे, मला काय जमतं आणि मला काय जमत नाही, तर हे जर आयडेंटिफाय झालेलं असेल नॉलेज ऑफ the self या अंडर, तर आपल्याला सहज कळू शकेल की मी ह्यात कुठे वापरू AI.
हं.
त्या पद्धतीने फक्त ते इंट्रोस्पेक्शन थोडंसं झालं, त्याची खूप फायदा होईल.
आणि हे डे टू डे लाईफमध्ये कसे वापरता येतील आम्हा सगळ्यांना, एस्पेशली स्टुडंट्स किंवा असे?
ॲब्सोल्युटली, खूप महत्त्वाचा तू प्रश्न विचारलास. एक लक्षात घेऊयात की हे वापरायला एकतर काहीतरी एकदम हाय फंडू गॅजेट्स लागतात अशातला काहीही भाग नाही. हे कुठल्याही फोनवरती, कुठल्याही मोबाईलवरती वापरता येतील. त्याच्यासाठी एकदम काहीतरी भन्नाट ॲपलचाच लॅपटॉप पाहिजे वगैरे असं काही नाही. हे कुठल्याही स्मार्ट डिव्हाइस फोनवरती हे वापरता येण्यासारखी टूल्स आहेत, पहिलं. दुसरं, हे सगळं यायला कोडिंग आलंच पाहिजे तर असंही काही कारण नाही. म्हणजे तुला व्हॉट्सॲप कोणी बसून शिकवलं का कधी?
नाही.
यूट्यूब शिकवलं?
नाही.
गुगल पे?
नाही.
ही जगातली सगळ्यात तीन अवघड ॲप्स आहेत, सगळ्यात कॉम्प्लेक्स ॲप्स आहेत, पण तू यूज केलेस आणि रोज वापरतेस तू.
हो.
म्हणजे तुझ्यापेक्षा लहान मुलांनीही यूज केलेत आणि आपल्या आजी आजोबां किंवा पणजी या लोकांनी पण यूज केलेत, बरोबर? तसं हे एआयचे आपण वापर करते. We are users of AI, not the programmers of AI. हा डिफरन्स थोडासा समजून घेऊयात की AI मला माझ्या रोजच्या लाईफमध्ये वापरायचं आहे म्हणजे काय करायचं आहे? मला एआयचा यूज करायचा आहे. जसं आत्ता मी तुला म्हटलं की you are digital consumer. Tu digital he technology consume करतेस रोज. जेव्हा तू ॲमेझॉनवरनं काहीतरी घेतेस किंवा बिग बास्केटवरनं ऑर्डर करतेस, झोमॅटोवरनं ऑर्डर करतेस किंवा तू तुझ्या गाडीतला फास्टॅग आहे, ह्या सगळ्या ठिकाणी तुझी लाईफस्टाईल डिजिटल झाली आहे. पण म्हणजे तुला कोणी बसून डिजिटल टेक्नॉलॉजीज, डिजिटलायझेशन असं शिकवलेलं नाही आहे काही, बरोबर? पण तू ते वापरतेस ना, you are a digital consumer. तसं तुला AI user व्हायचं आहे, AI programmer नाही व्हायचं आहे. म्हणजे ते होणार असेल तर त्यासाठी काय ते आपण नंतर बोलू. पण AI user व्हायला तुला कोडिंग आलं पाहिजे, कॉम्प्युटर आलं पाहिजे असं काहीही गरज नाही. आता कुठलंही तू क्षेत्र जर निवडलंस, बँकिंग, अकाउंट्सपासून supply chain, logistics, HR, finance, काय marketing, engineering, technology, IT, अशा प्रत्येक फील्ड ऑफ लाईफमध्ये, वॉक ऑफ लाईफमध्ये एआयचे व्हर्जन्स आलेत, एआयचे टूल्स आता आलेली आहेत. जसं ChatGPT हे एक टूल आहे की नाही, तसे जवळपास 1.5 कोटीहून जास्त टूल्स आता आहेत आणि ती या प्रत्येक इंडस्ट्री वाईज, व्हर्टिकल वाईज वेगवेगळी आहेत. आता तू जे काही करतेस, म्हणजे तुला जे काही समजा शिकायचं आहे, तुला जे काही दिवसात करायचं आहे, त्यामध्ये यातलं कुठलं टूल तुला गरजेचं आहे, ते जर तू वापरलंस तर तुझं सोपं होईल काम. तुला एखादा गोष्ट शिकायची आहे, let's say तुला आज मायक्रोसॉफ्ट एक्सेल शिकायचं आहे और तुला जर्मन शिकायचं आहे आज, तर आणि तुझ्याकडे 2 तासच आहेत, मला 2 तासातच शिकायचं आहे, बरोबर? तर तू यूट्यूबवरती व्हिडिओ शोधत बसलीस तर आयुष्य जाईल, बरोबर? पण there is a tool specifically की ज्या टूलवर तू गेलीस, त्या सांगितलंस की माझ्याकडे 2 तास आहेत, त्या 2 तासामध्ये मला यातलं बेसिक नॉलेज पण नाही, मी अतिशय म्हणजे काय रॉ टॅलेंटसारखी याच्याकडे बघतीये, मला काहीही यातलं येत नाही आणि मला इंटरेस्ट लेवल काय आहे की मला यातलं कमीत कमी एवढं तरी झालं पाहिजे. So this platform will develop a course तुझ्यासाठी त्या वेळेत, जो तुझ्या सगळ्या गोष्टींना अनुसरून तुझ्यासमोर तो कंटेंट आणेल. आता ह्याचा फायदा काय होईल, मलाच कळेल ना माझ्यासाठीचा पर्सनलाइज, म्हणजे इंडिव्हिज्युअल कोचिंग लावल्यासारखं ते प्लॅटफॉर्म तुला शिकवेल. तुला जर समजा प्रेझेंटेशन्स वेगवेगळ्या वेळी बनवायचे असतात, कॉलेजेसमध्ये म्हण किंवा ऑफिसेसमध्ये म्हण, या सगळ्यासाठी टोम म्हणून नावाचा एक टूल आहे, खूप मस्त टूल आहे. ते टूल वापरून तुला सहज प्रेझेंटेशन्स बनवून घेता येतील, तुला सहज त्याच्यात कंटेंट टाकून ॲस्थेटिकली चांगले दिसणारा कंटेंट दिसू शकेल. किंवा तुला साधं मगाशी मी एक्झाम्पल दिलं एक्सेलसाठीचं, की जे आपल्याला फार बऱ्याच जणांना प्रॉब्लेमॅटिक वाटतं, तर sheets.ai म्हणून एक टूल आहे. ते टूल वापरून बघितलंस तर तुला काय करायचं एवढं इनपुट दिल्यावर काय फॉर्म्युलेज वापरा, कसे वापरा, या सगळ्या गोष्टी ते तुला हेल्प करतं. तुला व्हिडिओज बनवायचे असतील तर बरीच वेगळी टूल्स आहेत. तुला एडिटिंगपासून कंटेंट जनरेशन, रिसर्च या प्रत्येक क्षेत्रातली वेगवेगळी टूल्स आहेत. साधं तुला MCQs practice करायचं आहेत तर एक EPT नावाचं एक फार भारी टूल आहे की तू सांगितलंस की ओके, मला आज थर्मोडायनॅमिक्स या विषयावरच्या MCQsची प्रॅक्टिस करायची आहे. The tool will generates एक 1000-1500 MCQs for you. तू तिथे प्रॅक्टिस कर, तो त्याला तुझं बरोबर उत्तर का चुकीचं उत्तर आहे ते सांगेल. आणि तू पिरियॉडिकल ते जर वापरत असशील तर ते काही काळाने तुला पॅटर्नही सांगेल की स्पृहा, तुझे जनरल मिस्टेक्स यानुसार होत आहेत. असेही टूल्स आहेत. तर माय पॉईंट is की ह्या टूल्सची डिस्कवरी की मला कशासाठी फायदा होऊ शकेल. साधं आहे, तू अभ्यास करताना कधी कधी ते कार्ड्स बनवली असशील बघ, flash card.
Flash cards, हां.
तर फ्लॅश कार्ड बनवणारं एक इंटरेस्टिंग टूल आहे की तू फक्त टॉपिक सांग त्याला की बाबा मला इंग्लिश टेन्सेसचं फ्लॅश कार्ड बनवून हवं आहे, it will generate it for you. आता त्या प्रोसेसमध्ये मला काय म्हणायचं आहे की मला काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा मला कशानी गोष्टी लक्षात राहतात, म्हणजे माझी ऑडिओ मेमरी आहे, व्हिज्युअल मेमरी आहे, का मला नंबर्स लक्षात राहतात, का काय राहतात. If I know this, then I can take help of AI आणि generate this things for me. अशा पद्धतीने स्टुडंट्सनी डेफिनेटली वापर केला तर तू जो काही ज्या पद्धतीने म्हणजे तुझी जी काय स्टडी स्किल आहे ती स्किल एन्हान्स होण्यामध्ये याचा नक्कीच फायदा होईल.
हे टूल्स वेगवेगळ्या गोष्टींना वापरता येतील ना, तर मग इव्हेंच्युअली ते सगळ्या रिप्लेस करू शकतील का ह्युमन लेबर फोर्सला किंवा?
पुन्हा थिअरॉटिकली ॲब्सल्युटली येस. आणि सध्या त्याचा बागुलबुवा खूप मोठा आहे की अरे बापरे, आणि नोकऱ्या जातील वगैरे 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 वगैरे. मी I don't subscribe to that thought पहिल्यांदा. कारण लक्षात घे की काही वर्षांपूर्वी असंच कॉम्प्युटरायझेशन झालं, इंटरनेट आलं, तेव्हाही हेच आरडाओरडा असा झाला होता की अरे ह्याच्यामुळे जॉब्स जातील, ह्याच्यामुळे हे जाईल, ते जाईल.
हं.
मी तुला दोन इंटरेस्टिंग नॅरेटिव्ह सांगतो, दोन एक गोष्टीसारखे सांगतो. 18th सेंचुरीमध्ये जेव्हा किंवा अर्ली 19th century म्हण किंवा या पिरियडमध्ये फोर्ड ब्रदर्सनी जगातली पहिली कार लॉन्च केली.
आता त्या फेजमध्ये सगळे सगळे स्पेसिफिकली फ्रेंच आणि युरोप या मार्केटमध्ये कार्स पॉप्युलर होत गेल्या आणि लोक कार घ्यायला लागले. तर त्याच्या आधी मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट काय होतं आपलं?
हॉर्सेस.
हॉर्सेस आणि बुलक कार्ट्स, राईट?
कॅरेजेस. हां.
त्याचे पण ड्रायव्हर्स होते, कार्सलाही ड्रायव्हर्स लागले. आता हॉर्स कार्ट किंवा बुलक कार्ट जे होते, घोडागाडी, बैलगाडी, त्यांचं काम काय होतं त्या ड्रायव्हरचं, की तुझा जो कोणी मालक आहे त्याला पॉईंट ए पासून पॉईंट बी पर्यंत घेऊन जा आणि रस्त्यातले खड्डे चुकव, राईट?
हं. हो.
कारचा जो ड्रायव्हर होता त्याचंही काम तेच होतं की तुझा जो कोणी मालक आहे त्याला पॉईंट ए पासून पॉईंट बी पर्यंत घेऊन जा. आता पण त्यावेळी जे horse cart, bullock cart drivers होते, ज्यांनी कार पण शिकली, त्यांना आजच्या भाषेत बोलायचं झालं तर जॉब सिक्युरिटी होती, कदाचित त्यांचं पॅकेजही वाढलं, बरोबर? का तसं झालं? कारण त्यांनी नवीन टेक्नॉलॉजी जी येत होती त्याचं बोट धरून त्यांनी स्वतःला अपडेट आणि अपग्रेड केलं. आता AI आल्यावर तसंच आहे. त्यामुळे पहिल्यांदा हे लक्षात घे की you are not competing with technology. तुझी स्पर्धा ही तुझ्या क्षेत्रातल्या एका माणसाशी आहे ज्याला AI येतं. म्हणजे if I am a banker किंवा मला बँकिंगमध्ये काहीतरी करायचं आहे, तर माझी स्पर्धा ही AI आणि माझा जॉब जाईल का? नाही. पण AI येणारा एखादा माणूस जो बँकिंग टेक्नॉलॉजीमध्ये काहीतरी करू शकतो, तो मला कॉम्पिटिशन आहे. That's the difference. आणि हे असल्या कारणाने जितक्या लवकर आपण हे तंत्रज्ञान अवगत करू, शिकून घेऊ, तितकं जास्त सोपं होईल. काय दुर्दैव थोडंसं कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडे नवीन एखादं ॲपला अपडेट आलं किंवा फोनचं अपग्रेडेड व्हर्जन आलं की आपण इमिजिएटली ते घेतो.
हं.
आपल्याला बऱ्याचदा त्या मोबाईलचा ॲप अपडेट झालेलं कळतही नाही, कारण ते ऑटो अपडेटला असतं. हे स्वतःला अपडेट आणि अपग्रेड कधी करणार, ती गंमत आहे. ते स्वतःला अपडेट अपग्रेड जोपर्यंत आपण करत नाही ना, तोपर्यंत आज AI आलंय, अजून काही काळांनी अजून 10 टेक्नॉलॉजीज येणारच आहेत. त्यामुळे जितक्या लवकर तू त्याचं बोट धरून तिथे जाशील त्याचा तुला फायदाच होणार आहे. आणि अजून take it or leave it सारखी आत्ताची गोष्ट आहे की पुढचे 20-25 वर्ष AI असणार आहे आणि ते तुझ्या माझ्या कोणाच्याच हातात नाही, ते आलंय आणि असणार आहे. आपण जितक्या लवकर ॲक्सेप्ट करू तितक्या लवकर त्या गोष्टींमधली मजा तुला दिसेल, त्या गोष्टींमधला आनंद तुला दिसेल आणि तितक्या लवकर तू त्या गोष्टी वापरायला लागशील.
तर तुम्ही आत्ता जे बेसिकली म्हणला अपग्रेड आणि अपडेट करण्याचे, बेसिकली याचा अर्थ अडॅप्टेशन.
ॲब्सोल्युटली.
पण AIमुळे जे कस्टमायझेशन होतं आहे आपल्यासाठी, त्यांनी आपली अबिलिटी टू अडॅप्ट अफेक्ट होऊ शकते का?
उलट वाढू शकते अगं. पण परत तो मुद्दा तो कसा आहे ना की एम I active?
म्हणजे आता फॉर इन्स्टन्स गंमत बघ हं, आत्ता इथे काहीतरी आपण बोलतोय, अचानक इथे काहीतरी घडलं, काहीतरी बाबा कोणतरी पडलेलं तुला रस्त्यात दिसलं, तू हेल्प करशील का?
हं. हो.
कारण तो एम्पथी तुझ्यातली जागी आहे. माझी नाही आहे तर मी नाही करणार, मी तसंच सोडून पुढे जाईन, बरोबर? ही ॲबिलिटी जरी असली प्रत्येकाकडे तरी are you using it हा मुद्दा आहे. म्हणजे टेक्नॉलॉजी जशी समजा फॉर इन्स्टन्स आज AI येऊन 2-2.25 वर्ष आता होत आहेत, म्हणजे पॉप्युलर फॉर्म ऑफ AI येऊन 2-2.25 वर्ष आली आहेत. तूही कदाचित GPT वापरला असशील, तुझ्यापेक्षा आधीच्या जनरेशननी, म्हणजे आता तिसरी चौथी पाचवीत असतील तेही GPTला एक्सप्लोज आहेतच. आजकाल CBSEच्या I guess 6 स्टँडर्डलाही AIची पहिली लँग्वेज सिलेबसमध्ये आहे, आत्ता 11thलाही आहे, 6thलाही आहे. मला CBSEचं नक्की माहिती, बाकीच्या बोर्ड्सचं माहीत नाही. तर इतक्या लवकर त्यांनाही आहे, बट म्हणजे त्यांना थेरॉटिकल नॉलेज म्हणून म्हण की एक्सपोजर म्हणून म्हण आहेच आहे, पण ते तू करतीयस का नाही हे प्रत्येकाच्या माणसा म्हणजे प्रत्येक इंडिव्हिज्युअलवर आहे. तुला जर असं वाटत असेल की नाही बाबा AI काय होत नाही, हे भारतात वगैरे काही येत नाही, हे फार पुढचं आहे, मला काही संबंध नाही, असं जर तुझं फ्रेम ऑफ रेफरन्स असेल तर मग काहीच करू शकत नाही. म्हणून मी मगाशी ते घोडागाडी आणि बैलगाडी आणि ड्रायव्हरचं उदाहरण दिलं की आजही लोक घोडागाडी चालवू शकले असते ना, but you chose convenience, you chose speed, बरोबर? म्हणून तू कार किंवा म्हणजे ऑटोमोबाईल्सला तू का शिफ्ट झालीस, कारण तुला कन्व्हिनियन्स होता, तुला अजून 10 गोष्टी घेऊन जाता आल्या जे तुला घोडागाडीवर नव्हतं करता येत.
हं.
म्हणून याही बाबतीत तसंच आहे ना. आत्ता कदाचित टेक्नॉलॉजीमध्ये आपण डिजिटल गोष्टी वापरतोय, उद्या अजून गोष्टी बदलणार आहेत, उद्या अजून 10 गोष्टी ॲड होणार आहेत, आणि त्या ॲड होत असताना मी स्वतःला जर अपडेट आणि अपग्रेड नाही केलं तर या काळाच्या ओघात मी मागे पडणार आहे. पण मी कधी ते ॲक्सेप्ट करतोय आणि मी कधी ते actually I am taking that leap of faith आणि मी ते कधी तिकडे जातोय यावर ते सगळं अवलंबून आहे.